नमस्कार मंडळी, Savita Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज माझ्याकडे ना छान अशी पिकलेली काकडी होती. तर आपण नेहमी काकडीचे थालीपीठ, वडे हे बनवतो, त्यापेक्षा आज ना बनविणार आहोत आपण लुसलुशीत आणि खूप टेस्टी असा हेल्दी, तर ती आहे धोंडस, सांदण पण म्हणतात त्याला, धोंडसे पण म्हणतात, तवसळे पण म्हणतात. तर म्हणजे आपण आज केक बनवणार आहोत तो पण काकडीचा आणि खूप टेस्टी लागते आणि यामध्ये तर सगळे हेल्दीच साहित्य पडतात. तर त्याकरिता आवर्जून पूर्ण रेसिपी बघा. तर इथे मी घेतलेली आहे एक अख्खी काकडी नाही घ्यायची आहे, तर अर्धी आपल्याला यामधली काकडी लागणार आहे आणि तिला मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता अर्धी कट करून घेते आणि अर्ध्यामधली मग काकडीचा आपण असं किस काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशी काकडी छान पिकलेली असावी. जर तुम्हाला धोंडस सांदण करायचं असेल तर त्याकरिता कच्च्या काकडीपेक्षा पिकलेल्या काकडीचा फ्लेवर खूप छान येतो. तर शक्यतो पिकलेली काकडी घ्यायची आहे. आणि आता इथे मी काकडीचा किस करून घेत आहे. तर इथे आता काकडीचा किस काढून झालेला आहे आणि जो पाणी पण असतो, म्हणजे काकडीला काही वेळानंतर पाणी सुटते, तर तो पाणी पण आपल्याला तसंच ठेवायचं आहे, त्याला पिळायचं वगैरे नाही आहे, आपल्याला त्याचा पण उपयोग होणार आहे. तर आता मी तुम्हाला जे साहित्य लागणार आहे ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम तर आपल्याला काकडी किसलेली लागते, तर ती जवळपास या वाटीच्या एक वाटीच किस आहे. त्यानंतर आपण एक वाटी तांदळाचा रवा घ्यायचा आहे, म्हणजे तांदळाला छान असं बारीक, त्याची पावडर नाही तर असं बारीक दळून आणायचं आहे रवाळ. त्यानंतर मी रव्याच्या थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे, 2-3 चम्मच तूप घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स आहे, ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. 2 चमच खोबरा किस आहे सुकावाला, तुम्ही ओला पण घेऊ शकता. त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे आणि चिमूटभर इथे मी मीठ घेतलेलं आहे टेस्टसाठी. तर इथे तुम्ही तांदळाच्या रव्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाच्या रव्याचा पण वापर केला तरी चालतो, पण ही कोकणामध्ये इथे तांदळाचाच रवा वापरला जाते. त्यानंतर इथे आपण अर्धा चम्मच हळद घेत आहोत आणि आपल्याला शेवटी फक्त आपल्याला लागणार आहे इथे अर्धा पाऊण वाटी दूध लागणार आहे. बस आपल्याला याच साहित्यामध्येही आपल्याला काकडीचा केक बनवून घ्यायचा. इथे आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काहीही टाकायचं नाही आहे. तर आता सर्वप्रथम आपण या रव्याला छान असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर इथे आपण जे केक बनवणार आहोत किंवा धोंडस किंवा सांदण बनवणार आहोत तर ते आपण या टोपामध्ये बनवणार आहोत. तर मी इथे स्टीलचं गंज घेतलेला आहे, टोप घेतलेला आहे आणि हा बुडाला छान जाड आहे. तर शक्यतो जाड थराचंच टोप घ्यायचा, म्हणजे खालून लवकर जळणार नाही.
आणि आपला केक म्हणजे छान शिजून जाणार. तर इथे आता आपण मी इथे 2 चमच तूप टाकून घेते आणि याला छान असं या रव्याला भाजून घेत आहे. तर मंद आचेवर भाजत असताना याला जवळपास 5 ते 7 मिनटंच लागतात. तर मी हे भाजून घेते. तर इथे बघू शकता आता आपल्या रव्याचा कलर पण चेंज झालेला आहे. छान असं ब्राऊन कलर येतपर्यंत मी याला भाजून घेतलेला आहे. तर आता आपण याला मी या टोपच्या बाहेर काढून घेते, कारण आपण याच्यामध्येच आपलं सांदण बनवणार आहोत. तर मी हे दुसऱ्या प्लेटमध्ये ओतून घेत आहे आणि आता समोरची प्रोसेस करायची आहे. तर त्याकरिता मी त्याच टोपामध्ये पुन्हा 2 चमच तूप टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण जो काकडीचा किस काढलेला होता तो 1 वाटी काकडीचा किस आहे. तर त्याला आपण या तुपामध्ये छान असं 2 मिनटं असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 2 मिनटानंतर त्याचा कलर पण सुटलेला आहे आणि अजून पाणी पण सुटलेलं आहे त्याला. त्यानंतर मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे आपण रवा 1 वाटी घेतलेलं होतं तर गूळ त्याच्या पाऊण वाटी घेतलेला आहे. आणि इतकं गोड ठीक आहे, खूप गोड पण नाही होत आणि खूप फिकं पण नाही होत. तर आता आपण हे छान 3-4 मिनटं याला शिजू द्यायचं आहे गुळाला या पाकामध्येच, म्हणजेच काकडी आणि गुळाला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, याला ढवळून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये आता ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. हवं तर तुम्ही याला रोस्ट पण करू शकता किंवा असेच टाकले तरी चालतात. आणि इथे मी काजू बदाम याचे बारीक तुकडे केलेले आहे. त्यानंतर इथे 2 चम्मच सुका खोबरा किस घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच वेलची पूड घेतलेली आहे. आणि आता आपण हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि याला फक्त 1 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि बघू शकता 1 मिनटानंतर इथे छान झालेलं आहे हे. आता आपण यामध्ये जो रवा आपण भाजून घेतलेला होता तांदळाचा तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि टाकून झाल्याच्यानंतर याला आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मिक्स करत असताना आता हा आपल्याला थोडासा घट्ट वाटत आहे. तर आपण आता यामध्ये वरून अर्धा वाटी दूध ॲड करणार आहोत. तर हा दूध नॉर्मल टेम्परेचरचा आहे, गरम पण नाही करायचा आहे, याला फक्त नॉर्मल टेम्परेचरचा टाकायचा म्हणजे रूम टेम्परेचरवरचा. आणि फक्त अर्धा वाटीच मी घेतलेला आहे. आणि आता हे सर्व साहित्य या छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाल्याच्यानंतर आपल्याला आता असं केकसारखं याला सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे वरून असं प्लेन करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही वरून पण अजून इथे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि आता झाकून याला छान मीडियम म्हणजे स्लो गॅसवरच 10 मिनटं असंच गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला याला 10 मिनटं ठेवायचे आहे, पण गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतर आपण आता तव्यावर ठेवणार आहोत. खरं तर हे निखाऱ्यावर करतात, चुलीवर करतात, पण आता आपण 10 मिनटानंतर ते जळू नये म्हणून मी इथे खाली तवा ठेवलेला आहे, त्याला प्रीहीट केलेला आहे. आणि नंतर आपण याला पुन्हा 15 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे, कारण जर आपण गॅसवरच शिजवलं तर हे खालून जास्त जळणार पण वरती शिजणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस करायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता 15-20 मिनटाच्या नंतर इथे आपला काकडीचा केक सांदण धोंडस छान झालेला आहे. आणि आता आपण याला छान थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम काढायला गेलं की ते चिपकते, टोपाच्या बाहेर व्यवस्थित निघणार नाही आणि त्याच्यामुळे याला आधी छान थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतरच याच्या कडा आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच आपण याला बाहेर काढायचं आहे. तर इथे मी आता कडा त्याच्या मोकळ्या करून घेत आहे आणि आता आपण याला पलटवून घ्यायचं आणि थोडंसं टॅप करायचं आणि खूप थंड झाला तरच हा छान निघतो. जर थोडासा जरी गरम असेल तरी हा चिपकून राहतो. आणि आपण तूप वगैरे छान टाकला आहे तर छान निघते. तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडं टॅप टॅप केलं तर तो निघाला आहे आणि आपला केक खाली छान खूप लागलेला नाही आहे, व्यवस्थित झालेला आहे. आणि हा थोडासा असा खरपूस वरून आणि आतून सॉफ्ट असाच छान वाटतो. तर बघू शकता इथे आपला छान असा सॉफ्ट मऊसूद असा काकडीचा धोंडस म्हणजेच काकडीचा केक आपला तयार आहे. तर तुम्ही ओव्हनमध्ये पण बेक करू शकता, म्हणजे जसं आपण केक बनवतो त्याच पद्धतीने ओव्हनमध्ये पण याला बेकिंग ट्रेमध्ये टाकून बनवू शकता.
हे.
आणि छान असा सॉफ्ट आणि डिलिशियस असा आपला हा काकडीचा धोंडस बनलेला आहे. तर नक्की करून बघा आणि खूप हेल्दी आहे. यामध्ये आपण साखर पण नाही टाकलेली आहे, त्यामध्ये पण घरच्या घरच्या साहित्यामध्ये बनणारी आहे. तर नक्की आवर्जून करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही प्रथमच व्हिडिओ बघत असणार तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा, व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.